बाळा, आज आपण गाणं शिकणार आहोत, पण वेगळ्या पद्धतीने. कसं गाणं आई? हावभाव, आवाज आणि थोडं थोडं अभिनय वापरायचं. वा, मग सुरू करूया ना? हो. चांदोबा चांदोबा भागलास का? आता तू म्हण. चांदोबाकडे इशारे करून म्हण पाहू. चांदोबा चांदोबा भागलास का? अरे वा. आता पुढे. निंबोणीच्या झाडामागे लपलास का? आता लपलास का याचे कसे हावभाव करून दाखवशील? हे बघ आई. निंबोणीच्या झाडामागे लपलास का? अरे वा. आता दोघे मिळून म्हणूया का? हो आई. चांदोबा चांदोबा भागलास का? निंबोणीच्या झाडामागे लपलास का? निंबोणीचे झाड करबंदी, मामाचा वाडा चिरेबंदी.